जीभ बाहेर काढायला सांगून डॉक्टर काय तपासतात? डॉक्टरांकडे गेल्यावर स्टेथोस्कोपने तपासणे आणि जीभ बाहेर काढून तपासणे या दोन गोष्टी डॉक्टर करतात. बऱ्याच आजारांचा परिणाम आपल्या जिभेवर दिसून येत असतो. जिभेला पचनसंस्थेचा आरसाच म्हटले जाते. काही काही आजारांचे निदान केवळ जीभ पाहून होऊ शकते. जीभ बाहेर काढायला लावून डॉक्टर जिभेचा रंग, जिभेवर जमलेला थर, चिरा, व्रण, जिभेचा आकार, जिभेच्या हालचाली आणि जिभेवरील स्वादांकुर बघतात. निरोगी व्यक्तीची जीभ लालसर, ओली आणि विशिष्ट आकाराची असते. जिभेवर थोडासा थर असतो, परंतु तो फक्त जिभेच्या मागच्या बाजूस असतो. कावीळमध्ये जीभ लाल न दिसता पिवळसर दिसते. शरीरात रक्त कमी झाले असेल तर जीभ लाल न दिसता फिकट दिसते. ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे जीभ निळसर दिसते. जिभेवर पांढरट पिवळट थर जमला असेल तर आजारपणाचे किंवा अस्वच्छतेचे लक्षण असते. तापामध्ये तोंड आलेले असेल किंवा दातांच्या आजारामुळे किंवा कुठल्याही आजारामुळे तोंड उघडावयास त्रास होत असेल किंवा तोंडाची स्वच्छता नीट राखली नसेल तर जिभेवर थर जमतो. नाकाच्या काही आजारात नाक चोंदल्यामुळे तोंडाने श्वासोश्वास करण्यानेही जिभेवर थर जमतो. टायफॉईडच्या तापात जीभ ही फक्त मध्यभागीच थरयुक्त असते. या आजाराचे निदान करण्यासाठी जीभ बघण्याचा चांगला उपयोग होतो. पचनसंस्थेच्या आजारामध्ये अजीर्ण झालेले असल्यास, क्षयरोगामध्ये, मधुमेहामध्ये जिभेवर थर जमतो. मोठ्या प्रमाणात शरीरातून पाणी गेले असेल तर उलट्या, हगवण यात जीभ कोरडी दिसते. तीव्र आजारातही जीभ कोरडी दिसते. अर्धवट तुटलेल्या दातामुळे जिभेवर जखमा दिसतात. जिभेचा कडकपणा जाऊन ती शिथिल दिसत असेल, एका बाजूला झुकलेली दिसत असेल तर ते पक्षाघाताचे लक्षण असते.